नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली नवापूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात भारतीय जनता पक्षाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. येत्या निवडणुकीत नवापूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. बैठकीला माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हाध्यक्ष निलेश माळी तसेच पदाधिकारी अनिल वसावे, प्रणव सोनार, एजाज शेख यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना मान्यवरांनी व्यक्त केले की आगामी नवापूर नगरपरिषद निवडणुकीत भाजपा उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून यावा आणि नगरपरिषदेवर मोठ्या संख्येने भाजपा नगरसेवक विजयी व्हावेत, यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने प्रचारात उतरावे. बैठकीदरम्यान नवापूर शहरातील विकास आराखडा, पक्ष संघटनांची रणनीती आणि मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे विविध उपाय यावरही सविस्तर चर्चा करण्यात आली. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
की ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाची निवडणूक आहे, कारण की देशाला पुढे घेऊन जायचं असेल आणि देशाचा जर विकास करायचा असेल तर त्याची सुरुवात ही गावापासून होते, छोट्याशा शहरापासून होते. म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे की भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त जागा ह्या निवडून आणायच्या आहेत. इथे जसं आता हिनाताईंनी सांगितलं की मागच्या काळामध्ये आपली इथे जागा नव्हती, काँग्रेसची सत्ता इथे होती, पण मागचा जर काळ बघितला, शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं आपल्याला अपेक्षित होते त्या पद्धतीने इथे विकास कामं झाली. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देशामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे प्रधानमंत्री म्हणून आपल्या देशाच्या विकासासाठी काम करतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतात. आज आपण बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आज विकासाच्या बाबतीमध्ये आपण कितीतरी अशा अनेक योजना आणि त्याचबरोबर देशाला पुढे घेऊन जाण्या जाण्यासाठी जे विकासाची कामं आहेत ते आपण.
मी आपल्याला सांगितलं, आता आपल्याला निवडणुका घोषित झाल्या आहेत आणि निवडणुका घोषित झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना जोरात तयारी करावी लागते. काही उमेदवार असतील, आपण कार्यकर्ते म्हणून, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी देईल त्याच्या मागे ताकदीने आपण उभं राहावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे.
मागच्या पाच वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या, आपण खूप मेहनत घेतली, पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या उमेदवारांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला. पण मागच्या पाच वर्षात आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फील्डवर खूप मेहनत केली आहे आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले या ठिकाणी लोकांकडूनही सपोर्ट मिळणार आहे. आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान आपल्या शहरामधून मिळालं होतं भारतीय जनता पार्टीला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहेत यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने जर सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल. फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना एक ही करायची आहे. आता मी यादी बघत होती, आपल्याकडे खूप इच्छुक उमेदवार आहेत. एकेका प्रभागामध्ये आपल्याकडे तीन चार लोकांनी उमेदवारी मागितली आहे. पद एकच असतं, सीट एकच असते, तिकीट एकालाच मिळणार आहे. पक्षाने जो कुठला निर्णय केला, आपल्याला समजा उमेदवारी नाही मिळाली तर नाराज होऊ नका. आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही तर जसं विजू भाऊंनी सांगितलं, आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक संध्या पक्षाकडून मिळू शकतात आणि त्यामुळे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहावं, हीच भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.